नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे law of attraction, म्हणजे आपण त्याला आकर्षणाचा नियम म्हणतो. नेमकी law of attraction काय आहेत आणि खरोखरच असं law of attraction असतं का, आणि त्यामुळे खरोखर आपल्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत किंवा आपल्याला ज्या इच्छा आकांक्षा आहेत किंवा आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे मिळतात का, असे अनेक प्रश्न विचारले जातात. त्यामुळेच आजचा विषय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, law of attraction ही गोष्ट खरी आहे आणि त्यासाठी काही पथ्य पाळली पाहिजे किंवा काही गोष्टी आहेत त्या आपण केल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला ज्या गोष्टी हव्या असतात त्या गोष्टी आपण मनापासून खरं म्हणजे मागितल्या पाहिजे. आपल्या घराघरामध्ये अशा गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील का कोणीतरी नवस केला होता, मुलासाठी नवस केला होता, नवऱ्यासाठी नवस केला होता किंवा आजारपण जाऊ दे यासाठी नवस केला होता. असे वेगवेगळ्या प्रकारचे नवस केले जातात. वेगळ्या मंदिरामध्ये जाऊन कुठल्या देवाला, कुठल्या देवीला किंवा अजून कुठे कुलदैवताला वगैरे नवस केला, साईबाबांना नवस केला आणि तो नवस पूर्ण झाल्यानंतर फेडायला जाणाऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. खरं म्हणजे हे सुद्धा सगळ्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्याच गोष्टी आहे किंवा त्याचाच एक पार्ट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मनापासून करतात आणि ती तुमच्या डोक्यामध्ये असते आणि तुमच्या डोक्यामध्ये दुसरे कुठल्याही प्रकारचे विचार नसतात आणि त्याच गोष्टीचा तुम्ही ध्यास घेतात. म्हणून आपण बघा, पूर्वी असं पूर्वी असं म्हणायचे किंवा आजही ग्रामीण भागात म्हणतात का एखादी गोष्ट आपल्याला हवी असेल तर हातपाय धुवून तिच्या पाठीमागं लागा, ती मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे काय की आपण आपले प्रयत्न करणं सोडायचे नाही, मनापासून प्रयत्न करायचे, प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे आणि पूर्ण पूर्ण शक्तीनिशी आपण प्रयत्न करायचे. आणि मग त्यालाच अशा मग मग त्यालाच आपण अनेक प्रकारे असं म्हणतो, युनिवर्स म्हणतो किंवा आपण म्हणतो युनिव्हर्सल पॉवर किंवा वैश्विक शक्ती, किंवा त्यामुळे आपल्या आयुष्यात अशा अनेक घटना घडत असतात किंवा वैश्विक शक्तीमुळे अशा घटना घडतात असं आपण म्हणतो. लॉ ऑफ attraction ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि जर आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल ज्यामध्ये आपल्याला प्रयत्न करून यश मिळत नाही, ती जर मिळवायची असेल तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या डोक्यामधले जे विचार असतात ना, ते विचार आपल्याला कमी करायला पाहिजे. कारण आपल्या डोक्यामध्ये हजारो विचार असतात. माणूस दिवसभरात साधारणतः सत्तर ऐंशी हजार विचार करतो असं म्हटलं जातं. आणि मग इतके जर विचार तुमच्या डोक्यामध्ये असतील तर मग लॉ ऑफ attraction कसं करणार तुम्ही? त्यासाठी आपल्याला हे विचार हळूहळू हळूहळू कमी करावे लागतील. आणि खूप विचार आपल्या डोक्यात असल्यामुळे आपण अस्वस्थ होतो, कधी कधी टेन्शनमध्ये होतो आणि ह्या अतिविचारामुळेच अनेक लोक म्हणजे नैराश्याच्या गर्तेमध्ये जातात. अनेक लोकांच्या आयुष्यात जे नैराश्य येतं ना, ते सुद्धा ह्या विचारांचं कारण आहे. अतिविचार करणं हे धोकादायकच आहे आणि हे अतिविचार करणं आपल्याला टाळायला पाहिजे. आपल्याला लॉ ऑफ attraction म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला मिळवायची असेल, आपण म्हणतो की एखादी गोष्ट मिळवायची असेल तर युनिव्हर्स आपल्याला मदत करतो, वैश्विक शक्ती आपल्याला मदत करते. मग ती वैश्विक शक्ती आपल्याला मदत कधी करेल, तर आपल्या डोक्यामध्ये हे प्रचंड जे विचार आहे खूप मोठमोठे विचार, खूप प्रचंड विचार ते आपण कमी करायला पाहिजे. आणि मग ते कमी करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर छोट्या छोट्या गोष्टी असतात. आता बघा, आपण मंदिरामध्ये गेलो तर मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला छान वाटतं. का वाटतं छान? त्याला कारण असं आहे की आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो त्यावेळेस बऱ्याच त्यावेळेला आपल्या डोक्यातले विचार हे कमी होतात. लोकांची कधी कधी लाईन असते, मग आपण पायरीचं दर्शन घेतो, त्याच्यानंतर आपण घंटी वाजवतो, त्याच्यानंतर आपण देवाचं दर्शन घेतो. त्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर मूर्ती असते, आजूबाजूला लोकं असतात, छान असा छान असा धूपचा धूप लावलेला असतो, अगरबत्ती लावलेली असते आणि असा छानसा वास आपल्याला येतो आणि आपण सगळं विसरून जातो आणि आपल्याला शांत वाटतं. मग आपण दर्शन घेऊन काय करतो, मांडी घालून बसतो तिथं आणि मांडी घालून बसलो की आपल्याला शांत वाटतं. का वाटतं आपल्याला शांत? आपल्याला शांत वाटण्याचं एकच कारण आहे की आपल्या डोक्यामधले विचार कमी झालेले आहेत आणि हे विचार जेव्हा कमी होतात, लक्षात घ्या, त्यावेळेस आपल्याला बरं वाटतं, छान वाटतं. पण मंदिरात गेलं पाहिजे. ते कशासाठी गेलं पाहिजे? ते याच्यासाठीच, कारण आपल्याला शांती मिळते. आता तसं जर पाहायला गेलं तर ही शांती आपल्या घरातसुद्धा मिळू शकते. तीच गोष्ट आपण घरामध्ये जर विचार कमी केले, ध्यान केलं, मांडी घालून बसलं, योगा केला, प्राणायाम केला, तर तशी सिच्युएशन आपल्याला स्वतःच्या घरामध्ये सुद्धा करता येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला विचार कमी करावे लागतील. आता लॉ ऑफ अट्रॅक्शनवर फोकस जर करायचा असेल आपल्याला तर हे विचार तर आपल्याला हे विचार घालवावे लागणार आहे, कमी करावे लागणार आहे. आणि आणि हे विचार जसे आपण कमी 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 करत येऊ आणि एकदम दोन चार विचार आपल्या डोक्यामध्ये राहतील, त्यावेळेला आपल्याला काही गोष्टी आपल्यासमोर टप्प्यात दिसायला लागतील. म्हणजे आपल्या मनात जे विचार आहेत ते पूर्ण होण्याची शक्यता असते, म्हणजे होऊ शकतात असा आपल्याला एक कॉन्फिडन्स बिल्टअप होतो आणि तशा घटना घडतात पुढे. आणि मग म्हणतो आपण, अरे चमत्कार घडला, हे मी असं केलं होतं तसं घडलं, ते तसं केलं होतं, किंवा माझं नशीब चमकलं, किंवा ह्या देवामुळे असं घडलं, किंवा मी तो नवस केला होता. अशा अनेक गोष्टी आहेत ह्या सगळ्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे घडत असतात. आपण सर्वसामान्य माणसं काय संसार प्रपंचामध्ये असतो, आपल्याला दिवसभर काम करावं लागतं, घरातल्या जबाबदाऱ्या असतात, सर्वांवरच असतात आणि त्यामुळे आपण या गोष्टीच्या थोडंसं बाजूला पडतो. अनेक लोक असे का ते देवपूजा करतात, अनेक लोक व्यापारी वर्ग ते सुद्धा दुकान उघडल्यानंतर देवाची पूजा वगैरे करतात, अगरबत्ती लावतात, कारण छान वातावरण, एक सकारात्मक वातावरण असेल आणि पॉझिटिव्ह म्हणजे चांगल्या गोष्टी घडायला लागतात. आपला मूळ मुद्दा होता की जेव्हा विचार आपल्याला कमी करायचे असतील तर त्यासाठी काय करावं लागेल. जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की आपल्याला मंदिरात गेल्यानंतर छान वाटतं किंवा आपण सुट्टी काढून फॅमिलीसह फिरायला बाहेर जातो, त्यावेळेला आपल्या डोक्यात फारसे विचार नसतात, म्हणजे उद्योगात काय चाललं, व्यवसायात काय चाललं, नातेवाईकाचं, कारण आपण तो सहलीचा आनंद लुटण्यासाठी गेलेला असतो आणि त्यावेळेला आपले विचार कमी झालेले असतात. आणि मग तिथून आपण जेव्हा परत येतो आपल्याला छान वाटतं, बरं झालं आपण जाऊन आलो, सुट्टीवर गेलं पाहिजे. आता तसा विचार केला तर सुट्ट्यासुद्धा या गोष्टीसाठीच दिलेल्या आहे. कधीतरी आठवड्यातून एकदा त्याला आराम मिळावा, त्याचे थोडेसे विचार कमी व्हावे, यासाठीच खरं तसं प्रयोजन आहे. आता एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एखादी गोष्ट आपल्याला मिळवायची असेल, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार म्हणजे आकर्षणाच्या नियमानुसार मिळवायची असेल तर मग आपल्याला असे आपले विचार कमी करावे लागतील. आणि त्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे काही नियम आपण पाळले पाहिजे. सूर्य उगवण्यापूर्वी माणसाने उठलं पाहिजे, सकाळी योगा केला पाहिजे, ध्यानधारणा केली पाहिजे. जर कोणी एक्झरसाईज करत असेल, व्यायाम करत असेल तर ते शरीर स्वास्थ्यासाठी चांगलं असतं. आपला योग्य आहार पाहिजे. आहार विहार ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या गोष्टी आहे. आचरणसुद्धा फार महत्त्वाच्या गोष्टी आहे. आपलं मन ही अशी एक गोष्ट आहे की तिला तुम्ही फसवू शकत नाही. म्हणजे तुम्ही बाहेर लाख खोटं बोलाल किंवा मोठमोठ्या बढाया माराल किंवा कोणाला फसवण्याचा प्रयत्न कराल, पण तुम्ही स्वतःच्या मनाला फसवू शकत नाही. त्यामुळे हे मन कंट्रोलमध्ये करणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं. आणि मग हे मन कंट्रोल करायचं असेल तर त्यासाठी सकाळी लवकर उठणं, सकाळी ऑक्सिजन मिळतो, गार हवा असते, छानपैकी प्राणायाम केला, एक्झरसाईज केला, योगा केला, आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कारण जेव्हा आपण रात्री झोपेतून उठल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये विचारच नसतात, त्यामुळे आपलं मन अतिशय कॉन्सन्ट्रेट झालेलं असतं. त्यासाठी या गोष्टी सगळ्या करायच्या असतात. सवयीने आपण असं करत राहिलो तर आपलं मन आपोआप कॉन्सन्ट्रेशन होतं आणि मग हळूहळू आपले विचार कमी होत जातात. आणि विचार एकदम कमी होत गेले आणि तुमच्या डोक्यामध्ये जी गोष्ट आहे किंवा जे तुम्हाला हवं आहे किंवा जे मिळवायचं असेल, भले मग परीक्षेत यश मिळवायचं असेल, एखाद्या उद्योग व्यवसायामध्ये यश मिळवायचं असेल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला असं वाटतं की ते आपण करू शकतो ते मिळवायचे असेल, त्यासाठी मग जेव्हा विचार कमी होतात त्यावेळेस तुम्ही रात्रंदिवस तिचा ध्यास घेतला पाहिजे. आणि जेव्हा एखाद्या गोष्टीचा रात्रंदिवस ध्यास, आता रात्रंदिवस ध्यास म्हणजे काय, झोपताना तेच विचार, जेवताना तेच विचार, दिवसभर काम करताना तेच विचार, आणि जेव्हा असा एकच विचार तुमच्या डोक्यामध्ये असतो ना तेव्हा आकर्षणाचा नियम लागू होतो, law of attraction, आणि त्याचे रिझल्ट मिळतात. हे मी सांगत नाही का, जगातल्या हजारो लाखो लोकांना याचा अनुभव आलेला आहे. अनेक लोक या आकर्षणाची जी शक्ती आहे त्याचा वापर करून घेतात आणि यशस्वीसुद्धा झालेले आहेत, होत आहेत आणि अनेक लोक आजही वापर करतात. त्यामुळे सर्वसामान्य माणसाने ही गोष्ट डोक्यात घेतली पाहिजे की हे आपल्या डोक्यातले जे विचार आहे ते पहिलं कमी करायला शिकलं पाहिजे आणि आपल्याला जी गोष्ट करायची त्याच्या पाठीमागं आपण लागलं पाहिजे. तर मंडळी, हा होता लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आजचा विषय. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.